लिंगाळी ग्रामपंचायतचा माजी सरपंच नरेश बलभीम डाळिंबे. माझा विषय आहे जलजीवन पाण्याच्या संदर्भामध्ये. गेली 4 वर्ष लिंगाळी ग्रामपंचायतमध्ये मसनरवाडी, माळवाडी, मेरगळवाडी, लिंगाळी, जगदाळे वस्ती या भागामध्ये जलजीवन मशीनची कमीत कमी 6 कोटीची कामं झालेली असून त्या कामामध्ये आत्तापर्यंत त्यांच्या त्या योजनेला कुठलाच पाणीचा थेंब देखील आला नाही आणि त्याचे बिल अदा करण्यात आलेले आहे. म्हणून मी उद्यापासनं या तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार आहे. याची जबाबदारी लिंगाळी ग्रामपंचायतचे सरपंच असतील आणि शासकीय अधिकारी असतील, जे पंचायत समितीचे शासकीय अधिकारी आहेत, ते या योजनेमध्ये ज्यांनी ज्यांनी हा भ्रष्टाचार केला आहे अशांवर त्वरित कडक कारवाई करण्यात यावी. कारण मी उद्यापासनं मी निवेदन देखील दिलेलं आहे आणि उद्यापासनं मी या ठिकाणी उपोषण करणार आहे. माझा फक्त एकच प्रश्न आहे की लोकांच्या घरापर्यंत पाणी गेलं पाहिजे, हा हेतू डोळ्यासमोर ठेवून हे आंदोलन मी करणार आहे. म्हणून उद्यापासनं बेमुदत म्हणजे जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहे, असे बोलून मी उद्या या ठिकाणी बसणार आहे. तरी याच्या मागचा जो आका कोण आहे त्याची चौकशी व्हावी, कारण भ्रष्टाचार तर 6 कोटीचा झालेलाच आहे आणि पाण्याचा एक थेंबही नाही, परंतु नुसत्याच योजना कागदावर दाखवून पैसे काढण्याचं काम ज्या ग्रामपंचायतने केले त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी माझी विनंती आहे.
तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. आत्ताच नरेश डाळिंबे हे लिंगाळी गावचे माजी सरपंच आहेत आणि ते दलित चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते बी आहेत. त्यांनी पाणी हा प्रश्न आता ऐरणीवर आणलेला आहे. या तालुक्यामध्ये जवळपास 120 कोटी रुपयांच्या जलजीवन अभियानांतर्गत नळ पाणी पुरवठ्याच्या योजना उभारलेल्या गेल्या. 2 वर्षाची मुदत होती. 2022पासून ह्या योजना कागदावर कार्यान्वित आहेत, प्रत्यक्षात झाल्यात की नाही याचं उदाहरणच नरेश डाळिंबे साहेबांनी तुमच्यापुढे मांडलेलं आहे. पाणी हे मूलभूत हक्कातला एक प्रकार आहे आणि या पाण्याचाच प्रकार भ्रष्टाचारामध्ये झाल्यामुळं दौंडच्या पाण्यामध्ये आता गढूळपणा निर्माण झाला आहे आणि तो कुणी केला आहे हे शोधण्याची खास गरज आहे. माणसाला जीवनामध्ये पिण्याच्या पाण्याचा जेवढा अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणून संबोधला जातो, त्या जर कोणी भ्रष्टाचार करत असेल तर हा तालुका किती सुजलम सुफलम झाला की मागे गेला हा प्रश्न परत एकदा ऐरणीवर आलेला आहात. तर या निमित्तानं ज्या ज्या गावामध्ये जलजीवन नळ पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या कामं झालेली आहेत तिथे जर पाण्याचा स्रोत आलेला नसेल, नळातून पाणी आले नसेल तर त्यांनी जलजीवन नळ पाणी पुरवठ्याच्या योजनेसंदर्भामध्ये आवाज लोकशाहीशी संपर्क करा. संपर्क नंबर 9423215227. धन्यवाद.